नमस्कार, मी राजू मेत्री, Maharashtra apla मध्ये आपलं स्वागत. पाहूया सविस्तर वृत्तांत.
गणेश जयंती सोहळा संस्थापक श्री बंडोपंत कोंदले मुसळे यांच्या नेतृत्वाखाली जय शिवरत्न तरुण मंडळ व नवशा मारुती भक्त मंडळ यांच्या वतीने गणेश जयंती सोहळा संपन्न होत असून या सोहळ्याचा भक्तांनी लाभ घ्यावा असे आवाहन संस्थापक मान्य श्री बंडोपंत कोंदले मुसळे, अध्यक्ष सुनील शिंदे, उपाध्यक्ष प्रमोद वेटाळे, सेक्रेटरी सोमनाथ टकले, खजिनदार सचिन आयरेकर, कार्यालय प्रमुख संदीप पाटील, संचालक श्री श्रीकांत मुसळे, बाबासाहेब पारगावे, प्रमोद चोथे, हसन मनेर, विजय बिरादार, पिंटू मगदूम, जितेंद्र भागवत, उमेश कुडचे, बंडा ठाकूर, सोमनाथ निडुदे सर्व सभासद, त्याचबरोबर नवशा मारुती भक्त मंडळ सर्व सभासद, अध्यक्ष मनोहर मस्कर, उपाध्यक्ष विजय वसवाडे, दादासो गुळ पाटील यांनी केले आवाहन.
गेली 22 वर्षे आम्ही शिवरत्न तरुण मंडळाच्या वतीनं गणेश जयंती सोहळा मोठ्या प्रमाणात साजरा करत आहोत. हे वर्ष 22वां वर्षे 2025 गणेश उत्सव सोहळा आम्ही साजरा करत आहोत. उद्या गुरुवारी 30 तारखेला रांगोळी स्पर्धेचं आम्ही आयोजन केलेलं आहे, दुपारी 10 ते 12 वाजेपर्यंत व संध्याकाळी 6 ते 9 वाजेपर्यंत फूड फेस्टिवल. काही भागातल्या काही महिला, काही कार्यकर्त्यांना म्हणजे व्यापार कसा करावा, संधी मिळावा म्हणून फूड फेस्टिवलचं आम्ही नियोजन केलेलं आहे. तसेच शुक्रवारी श्रींचा दिंडी सोहळा असतो प्रत्येक वर्षीप्रमाणे. ते दिंडी सोहळा दुपारी 3 वाजता चालू होईल. नंतर रात्री 9 वाजता दत्तशृंगी भजनी मंडळ पंडेवाडी एक उत्कृष्ट असं शृंगी भजन पण या ठिकाणी आयोजित केलेलं आहे. तसेच शनिवारी सकाळी 9 ते 12 वाजेपर्यंत विठ्ठलपंथी भजनी मंडळ व श्रीकृष्ण भजनी मंडळ यांचा बैठी भजनाचा कार्यक्रम होणार आहे. तसेच 12 वाजता श्रींचा जन्मकाळ व 12:30 वाजता महाप्रसाद आम्ही या ठिकाणी आयोजित केलेला आहे. व संध्याकाळी एक अंध कलाकारांचा उत्कृष्ट असा बघण्याजोगा कार्यक्रम, नवरंग वाद्यवृंद अशा कलाकारांचा कार्यक्रम या ठिकाणी आम्ही आयोजित केला. अशा पद्धतीने कार्यक्रम केलेला आहे. भागातील नागरिकांनी, परत देणगीदारांनी, मंडळाच्या कार्यकर्त्यांनी सर्वांनी मिळून एकत्र येऊन हा मोठ्या प्रमाणात कार्यक्रम आम्ही साजरा करतो आणि ह्या कार्यक्रमाला भागातील व इचलकरंजी परिसरातील सर्व बंधू भगिनींनी, भक्तांनी उपस्थित राहून आमच्या जयंती सोहळ्याला शोभा वाढवावी हीच माझी नम्र विनंती.